काल गारपीट झाली, काही शेतकऱ्याचं नुकसान झालंय. काही शेतकऱ्याला असं म्हणजे खाऊ का ठेवू म्हणून राहिलं नाही. जाणार काहीचे काही आता सिरस मार्ग इथे आमच्या गावाच्या 8 ते 9 किलोमीटरच्या अंतरावर सिरस मार्ग आहे. तिथं सप्ताह होता, नारळी सप्त्याचा कार्यक्रम 19 तारखेला होणार आहे. पण त्या सप्त्याच्या हिशोबाने मंडप पिंडप असा सगळं राडा झाला. पुन्हा गारपिटीमुळं बरंच काही मोसंबी बाग येते किंवा कोणची बी बाग आहे, फळबाग आहे, त्याचं नुकसान झालं.
माझा मैल झाल्या का?
मादळमुळा पाऊस झाला थोडा, मादळमुळे वारं कावदन जास्त झालं. काही शेतकऱ्याचं बरेच नुकसान झालं.
पिकाचे नुकसान काय झाली?
काहीच फळबागावाल्याचं यांचं त्यांचं त्यांच्यावर बी बघायला पाहिजे सरकारने येऊन. किंवा आज कुणी आलेलं नाही आपल्या इकडं, समजा हे नुकसान झालंय तर दुःख शेतकऱ्याचं कुणीही जाणून घेत नाही. आणि शेतकऱ्याला विशेष म्हणजे तुम्ही विचार करा, आधार कार्डावर तुम्ही 6,000 रुपये देता. 6,000 रुपये आम्हाला हे अनुदान परवडत नाही. कारण की तुम्ही विचार करा, ज्यावेळेस आम्ही पीक लावतो त्यावेळेस तुम्ही 10,000 रुपये भाव सांगता आणि आमच्या हातात जो कापूस येतो त्यावेळेस तुम्ही 2,000 ते 3,000 रुपये भाव देता. याच्यात तुम्ही विचार केला का? म्हणजे व्यापारी हे बी आता व्यापाऱ्याचं काय चुकतंय सांगा ना. व्यापारी योग्य आम्ही घेतला 6,000 रुपये.
काय भावाने कापूस घातला?
तुम्ही विचार करा, आम्हाला 10,000 रुपये देऊ म्हणले, पण 10,000 भेटलाय का आम्हाला? 300 रुपये 400 रुपये किलो असा पोच बी घालायला लागतंय मला. आम्ही मतदान देऊ, पण कोणाला द्यायचं? चोराच्या हातात द्यायचं किंवा कोणाला द्यायचं सांगा ना तुम्ही. गोरगरिबाचा विचार करणारच पाहिजे ना. प्रत्येकाचा विचार तुम्ही स्वतःच्या झोळ्या भरता, पण गरीबाचा विचार केला का? आजपर्यंत गरीबाला काय कमी हे विचारलं का तुम्ही? आणि तुम्ही म्हणता समजा आधार कार्डावर तुम्ही बँकेचं लोन देणार, हे करणार, हे योजना आणणार, ते योजना आणणार. तुम्ही कोणत्या योजना? आज बँकेत गेलं कागद घेऊन आधार कार्ड, तर कोणता असा बँकेवाला आहे तुम्हाला आधार कार्डावर लोन देतो का? तरुण पोरं कोणची ड्युटी करणार आहेत आणि कोणता व्यवसाय करणार? आधार कार्डावर काहीच ही भेटत नाही. आज बँकेत गेलं तर 1707 कागदपत्र मागता आणि 3 रुपये प्रॉपर्टी असली तर तुम्ही 1 रुपये कर्ज देता. म्हणजे काय उपयोग आहे त्याचा? तुम्हाला 3 रुपये प्रॉपर्टी पाहिजे आणि 1 रुपये कर्ज घ्यायचं, कोणत्या कामाचं ते?
आमचं मत कोणाला? 2019 पासून आम्ही अच्छे दिनमध्ये आहेत सध्या. महागाई आम्हाला अत्यंत कमी वाटते. पेट्रोल डिझेलचे भाव खूप कमी झाले. शेतीमालाला चांगला भाव आहे. गावागावामध्ये बेरोजगार मुलं अजिबात सापडत नाहीत. आम्हाला शोधून काढावं लागतील एखादा आळशी माणूस असेल तर. असे सुखाचे दिवस मोदी साहेबांनी दाखवले आणि तुम्ही प्रश्न विचारतायत की मतदान कोणाला द्यायचं, तर आमचं स्पष्ट मत आहे, मोदी साहेबांनी जे आम्हाला स्वप्न दाखवले सर्वसामान्यांना की आम्ही अच्छे दिन दाखवणार, तर ते म्हणाले की अच्छे दिन आने वाले हैं. आम्ही सर्वसामान्यांनी गैरसमज असा करून घेतला की आमच्या व्यापाऱ्यांचे, गोरगरिबांचे, शेतकऱ्यांचे, मजुरांचे, हातमजूर कामगार आहेत यांचे अच्छे दिन आणणार आहेत मोदी साहेब. म्हणून आम्ही भरभरून दोन वेळेस त्यांना मतदान दिलं. एक वेळेस मतदान अशासाठी दिलं की काहीतरी स्वप्न दाखवले ते पूर्ण करतील. दुसऱ्या वेळेस यासाठी दिले की वेळ कमी पडला आहे, अजून एकदा देऊन बघू. पण मोदी साहेबांनी धर्माचं राजकारण केलं, धर्माचा आमच्या आमच्या धर्माची अस्मिता आमच्या मनामध्ये, त्या धर्माचा वापर केला धर्माचा. आमच्या मुस्लिम बांधव असन, अल्पसंख्याक असन, कम्युनिस्ट असतील, यांच्याबद्दल खदखद व्यक्त केली, आमच्या मनामध्ये द्वेषाची भावना तयार केली. आणि जो भारतीय समाज एकसंध राहत होता, गुणागोविंदानं नांदत होता, त्यांच्याबद्दल आकसबुद्धी तयार केली, जातीभेद तयार केला, मॉब लिंचिंगचे प्रकरण झाले, अनेकांना टॉर्चर केलं. आणि हे द्वेषाचं राजकारण या देशामध्ये चालणार नाही. या देशामध्ये बळीराजाचा वारसा आहे, छत्रपती शिवाजी महाराजांचा वारसा आहे, तर सर्वांना सोबत घेणारं सरकार आम्ही यावेळेस देणार आणि ते सेक्युलर सरकार असेल याचा आमच्यावर ठाम विश्वास आहे आमच्यामध्ये होता. तुकोबाराय आम्हाला सांगतात की कोण्याही जीवाचा न घडो मत्सर. आम्ही कोणत्याही जीवाचा विचार विरोध करत नाही आणि द्वेष करत नाही. फक्त आम्ही मोदी साहेबांच्या चुकीच्या धोरणांचा विरोध करतो.
चुकीच्या धर्माचा विरोध. तर इकडं अजून अजून आपल्याकडे इकडे ग्रामस्थ आहेत, अजून आपण त्यांना विचार. सध्या लोकसभा चालू आहे, तर लोकसभेचा तुमच्या मनातला बीड जिल्ह्याचा खासदार कोण?
बीड जिल्ह्याच्या खासदाराच्या संदर्भात जर बोलायचं ठरलं तर मी एक पुरोगामी विचाराचा आहे आणि समाजसेवेचा व्रत घेऊन माझ्या जीवन प्रवासामध्ये मी आत्तापर्यंत समाजसेवेचं कार्य करीत आलेलो आहे. मला असं वाटतं की माझ्या गावातील आणि माझ्या सर्कलमध्ये आणि बीड जिल्ह्याच्या सर्वसामान्य माणसासाठी आत्तापर्यंत जे काय खासदारांनी कार्य केलं आहे ते सर्वसामान्यपर्यंत त्यांची काय पोचपावती मिळालेली नाही. आणि मी स्पष्ट वक्ता आहे, मला असं म्हणायचं आहे, 10 वर्षापासून या जिल्ह्याचे जे खासदार राहिले त्यांनी सर्वसामान्याचे प्रश्न सोडवण्याचं काम केलेलं नाही, बिलकुल काही केलेलं नाही. हा, सर्वसामान्य आज मेटाकुटीला आलेला आहे. त्यांनी कुठं संसदेमध्ये आवाज उठवला नाही, सर्वसामान्य शेतकऱ्यासाठी आवाज उठवलेला नाही, शेतकऱ्याच्या मालाला भाव दिला नाही, महागाई वाढली त्याच्यावर कधी त्यांचं भाष्य या जिल्ह्यामध्ये कधी उमटून आलेलं नाही. आणि मला असं वाटतं की आज मराठा समाजाचं जे काही सर्वसामान्य शेतकऱ्यांच्या मुलांसाठी आणि गरजवंत मराठ्यांच्या मुलांसाठी जे काय जरांगे पाटील आज झगडत आहेत आणि महाराष्ट्रामध्ये नवे नवे जगामध्ये त्यांचं जे नाव होत आहे आणि ते त्यांची जी उपासना आहे आणि त्यांचं जे आंदोलन चालू आहे, या आंदोलनामधून सर्वसामान्य माणसाला या सरकारने दिल्ली ते गल्लीमध्ये जे भाजपचं सरकार आहे त्यांनी आमच्या जरांगे पाटलाचा आणि सर्वसामान्य मराठ्याचा विचार केला नाही. म्हणून आम्ही जरांगे पाटलाचा शेवटचा आदेश हा आमचा अंतिम आदेश राहील. जरांगे पाटील सांगतील त्याच उमेदवाराला आम्ही मराठा समाज मतदान करणार आहोत, ही आमची ठाम भूमिका आहे.